नमस्कार, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे Sugran in Anitas किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत वाघाट्यापासून चविष्ट अशी भुर्जी. तुम्हाला विश्वास बसणार नाही, ही भाजी अगदी अंड्याच्या भुर्जीसारखी लागते. मी माझ्या मुलाला ही भाजी अंड्याची भुर्जी म्हणून दिली आणि त्याला ओळखायला सुद्धा आली नाही. वाघाट्याची भुर्जी बनवण्यासाठी मी हे वाघाटे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. वाघाटे हे अतिशय पौष्टिक व बलवर्धक असतात. ही भाजी आपण वर्षातून एकदा तरी खायलाच पाहिजे. वाघाट्याची साल कडक असल्यामुळे हे वाघाटे आपल्याला चिरून घेता येणार नाही. हे वाघाटे आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यावे लागणार आहेत. या खलबत्त्यामध्ये आपण वाघाटे छान ठेचून घेऊयात. अशा पद्धतीने हे वाघाटे आपल्याला छान ठेचून घ्यायचे आहेत आणि ठेचून झाल्यानंतर यामध्ये असणाऱ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण या ठेचून घेतलेल्या वाघाट्याच्या बिया काढून घेऊयात. ही भाजी थोडीशी कडवट आणि तुरट असल्यामुळे ही भाजी कोणी खायला पाहत नाही, पण जर अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही बनवली तर ही भाजी सर्वांनाच आवडेल. आपल्या वाघाट्याच्या सर्व बिया काढून झालेल्या आहेत. आता ह्या फोडी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. ह्या फोडी मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. ह्या फोडी आपल्याला अशा पद्धतीने थोड्याशा जाडसरच बारीक करून घ्यायच्या आहेत. आता हे मिश्रण मी एका कढईमध्ये घालणार आहे आणि ह्यामध्ये आपल्याला या मिश्रणाच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. ह्या पाण्यामध्ये काही बिया तरंगताना दिसल्या तर ह्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. ह्या पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला पाच ते सहा मिनिटं शिजू द्यायचे आहे, जेणेकरून ह्या पाण्यामधला कडवटपणा हा सर्व निघून जाईल. पाच ते सहा मिनिटं आता झालेली आहेत. आता हे सर्व मिश्रण आपण एका चाळणीमध्ये टाकून ह्यामधलं पाणी काढून घेऊयात. हे मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला, कारण गरम असल्यामुळे ह्यामधलं आपण पाणी पिळून काढू शकणार नाहीये. आपलं मिश्रण आता छान थंड झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण हाताने दाबून त्यातलं पाणी छान पिळून काढून घेऊयात. आपल्या मिश्रणाचं सर्व पाणी आपण आता छान काढून घेतलेलं आहे. आता आपण याची भुर्जी बनवायला घेऊयात. भुर्जी बनवण्यासाठी हा पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. आता ह्या पॅनमध्ये मी एक मोठा चम्मच तेल घेतलेला आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच जिरे घालायचे आहे. त्यानंतर ह्या तेलामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, कारण कांद्याशिवाय तर भुर्जीची मजाच नाही आहे. हा कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपल्याला ह्या भुर्जीमध्ये कोणतेही मसाले घालण्याची आवश्यकता नाही आहे, कारण ही भुर्जी अशीच खूप छान लागते. आपला कांदा आता छान तांबूस झालेला आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा चमच लाल तिखट घालणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. पाव चमच हळद घालणार आहे.
आता हा मसाला आपण ह्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आपला मसाला छान मिक्स झालेला आहे. आता ह्यामध्ये मी वाघाट्याच्या फोडीचे जे आपण मिश्रण बनवलेले आहेत ते घालूयात. हे मिश्रण आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून हा मसाला सर्व मिश्रणाला लागला पाहिजे. आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि हे मिश्रण आपल्याला परत परतून घ्यायचे आहेत. आपले मिश्रण आता छान परतून झालेले आहेत. आता ह्या मिश्रणावर आपल्याला ताट ठेवून त्याला दोन मिनटं वाफ आणायची आहे. दोन मिनटं झालेली आहेत. आता ह्याला छान वाफ आलेली आहे आणि आपली मस्त भुर्जी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी अंड्याच्या भुर्जीसारखी ही भुर्जी तयार झालेली आहे. यावर मी थोडंसं कोथिंबीर घातलेलं आहे, त्यामुळे आपल्या भुर्जीला खूप छान लुक आलेला आहे. तर मग नक्की करून बघा पौष्टिक अशा vaghatychi bhurji. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.